शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपण आहे जींदमध्ये. तर म्हशी खरेदीविषयी आम्ही तुम्हाला माहिती पुरवत असतो great maharashtra चॅनलमधून. तर सर्वप्रथम तुम्ही जर great maharashtra नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहायला भेटतील. तर आता पुण्याचे जे उरळी कांचनचे शेतकरी आहेत ते इथं आलेत म्हशी खरेदी करण्यासाठी जींदमध्ये, हरियाणामध्ये. तर आपण त्यांचा कसा प्रवास होता, त्यांनी किती रुपयाला म्हशी घेतल्या आणि ते व्यवसाय कधीपासून करतात, कसं करतात, याच्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. नमस्कार, तुमचं सर्वप्रथम great maharashtra चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार.
नाव आणि पत्ता एकदा सांगा.
नमस्कार, माझं नाव मंगेश गीताराम खेडेकर, राहणार उरळी कांचन, पुणे.
बरं, आता इथं कधीपासून आला होता तुम्ही?
मी इथं पंचवीस तारखेला सकाळी आलो आहे आणि तेव्हापासून पंचवीस तारखेपासून महावीर शेठसोबत माझी खरेदी चालू आहे इथं.
हं. ह्यांचा संपर्क तुम्हाला कसा झाला?
मागच्या वेळी मी यांच्याकडून लॉट घेऊन गेलो होतो.
बरं.
माझे मित्र आहेत, त्यांनी पण यांच्याकडून प पहिल्या म्हशी नेलेल्या आहेत, तर मी त्याच्या थ्रू यांच्याकडं आलेलो आहे.
हं. आणि पहिला किती तुम्ही नेलं होतं?
पहिले यांच्याकडून दहा म्हशी नेलेल्या आहेत मी.
आता किती खरेदी केलं?
आत्ता मी वीस म्हशी खरेदी केल्यात आणि एक बुल खरेदी केला आहे.
कशी खरेदी झाली आणि किती दिवसात सगळं हे झालं?
साधारणतः एक आठ दिवसात खरेदी झाली आणि खरेदी एकदम चांगली झाली की थोडं गावोगावी फिरलं, मार्केटमध्ये फिरून आणि माझ्या आवडीप्रमाणे मला जे पर्पज आहे दूध दुधाचा त्याच्याप्रमाणे खरेदी झाली.
हं. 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 बरोबर. हं. बरं, आता तुम्ही किती लिटरच्या पासून किती लिटरपर्यंत दुधाच्या म्हशी घेतल्यात?
आत्ता मी बारा लिटर ते चौदा लिटरच्या पासिंगच्या म्हशी घेतल्यात. बारा ते चौदा.
बारा ते चौदा. काय रेटनं पडल्या?
आता साधारणतः मला एक नव्वद हजारापासून तर एक लाख पस्तीस हजारापर्यंत म्हशी मिळाल्यात.
हं. बरं. घरपोच जर तुमच्या सगळ्या जो गाड्या आहेत ते कितीपर्यंत पोहोचल? म्हणजे सगळे वीस म्हशींचे ना?
तर सग सगळं वीस म्हशींची गाडी जर ॲव्हरेज पकडलं तुम्ही तर साधारणतः आता खरेदी आपली थोडी चांगल्या पद्धतीची आहे, तर एक साधारणतः एक लाख वीस हजार ते एक लाख पंचवीस हजारापर्यंत आपली ॲव्हरेज म्हशीची गाडी घरी पोचायला पाहिजे आपल्या पुण्यात.
हं. हं. बरं, ह्यासोबत तुम्ही बुल पण घेतला?
हो, बुल पण घेतला एक.
आधी घेतला होता का बुल का नव्हता?
नाही, आधी माझ्याकडे बुल नव्हता.
हं.
मी डॉक्टरांनी मागची सगळी लागवड केली होती म्हशींची, पण मला गरज भासली बुलची म्हणून मी आता ह्यावेळी एक बुल घेतला आहे.
हं. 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 बरं, आता पहिला जो लॉट नेला होता तिथं आता किती दूध पितात, त्यामध्ये काय प्रॉब्लेम वाटतोय का तुम्हाला?
अडचण तर काय नाही आली, पण काय होतं की कधी कधी शेटनी पण चांगल्या म्हशी घेऊन दिल्या होत्या आपल्याला त्यावेळी पण, आणि आपणही चांगले ह्याच्यात घेतल्या होत्या.
हं. हं. हं.
पण काय होतं की कधी कधी भैया असतो एखादा, तर आम्हाला सुरुवातीला थोडीशी भैयाची अडचण आली होती, पण नंतर ते ह्यांनीच ह्यांच्या मार्गातून सॉल्व करून दिली.
हं. हं.
नवीन भैया पाठवला आमच्याकडे त्यांनी, मग त्यांनी थोडं चांगल्या पद्धतीने काम करून परत मशीनला रुटीनवर आणणं चांगलं काम केलं त्यांनी.
हं. आता तुम्ही म्हशी खरेदी करताना काय काळजी घेता नक्की?
आता आम्ही इथं म्हशी खरेदी करताना आम्ही म्हणजे मी वैयक्तिक तरी बरेच लोक की हरियाणा म्हणलं की गोल शिंगाची मोठी म्हैस असं विचार करून घेतात, पण मी वर नाही बघून खाली बघून म्हशी घ्यायचा प्रयत्न जास्त करतो की खाली आपलं तिथं जाऊन महाराष्ट्रात जाऊन दूध पाहिजे आपल्याला.
हम्म. हम्म. बरोबर.
आपल्याला म्हैस म्हैस तिथं कुठं फॅशन शोला नाही वापरायची का कुठं तिथं जाऊन शोपीस म्हणून उभी नाही करायची आपल्याला.
हम्म. बरोबर.
तर म्हणून मी त्या हिशोबाने खालच्या चांगल्या असतील, दुधाच्या दूध जास्त देतील, त्यांची दुधाची कॅपॅसिटी चांगली आहे, तशा मिडल उंचीच्या चांगल्या बघून म्हशी घेतल्यात मी, पासिंगवरती म्हशी घेतल्यात.
हम्म. हम्म. आता सुरुवातीला तुम्ही इथून दहा म्हशी नेल्या, तर ह्यांचा कसा वाटला तुम्हाला आणि आता कसं वाटलं?
बरोबर.
नाही.
सुरुवातीलाही दहा म्हशी मी ज्यावेळी नेल्या त्यांच्याकडून त्यावेळी त्यांचं त्यांनी मला पूर्ण गावोगावी फिरवलं आणि मला आवडेल तशा म्हशी घेऊन दिल्या.
हम्म.
आणि त्यांच्या त्यांचं प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन असायचं की जर मला ही नको आहे तर मग एखादी म्हैस मला फार आवडायची की अहो शेठ ही घ्याव घेऊन द्यावं मला, नाही नाही आपण करू ती.
हम्म. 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 हम्म.
पण ते म्हणायचे की सर हिच्यात हा हा प्रॉब्लेम आहे, ही नको आपल्याला, कॅन्सल करा, आपण दुसरी बघू.
हम्म. हम्म. हम्म.
तर असे बऱ्याचदा त्यांचं मार्गदर्शन असतं प्रत्येक गोष्टीवरती आणि ते योग्य असतं असं मला वाटतं बऱ्यापैकी ते करतात.
हम्म. हम्म. महावीर जी, अभी कैसा चल रहा है मौसम?
नमस्कार सर जी. अभी सर जी सर्दी का मौसम बहुत ज़्यादा ठंडी है अभी तो।
हम्म.
बाकी रेट में भी हज़ार दो हज़ार का अंतर है पहले से।
हम्म.
अभी जैसे दूध तैयार की भैंस थोड़ी कम है, ताज़ी जनी हुई ज़्यादा मिल रही है।
हम्म.
बाकी सर के लिए फिर भी अच्छा माल ही ढूंढ के लिए है।
अभी क्या रेट चल रहा है?
अभी नॉर्मल भैंस का ये सर नब्बे पचानवे एक लाख एक दस एक पंद्रह एक बीस पच्चीस तक ऐसा ही है। अच्छी भैंस मिल जाती है उसमें।
इधर दूध निकाल के देते हो क्या आप?
हाँ, दूध निकाले सर जी दो टाइम सुबह से।
तुम्ही आता ह्यांच्याकडून दूध वगैरे चेक करून घ्या.
हो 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 आम्ही म्हणजे की दूध आहे ना, मला प्रत्येक वेळी दुधाच्या ज्या म्हशी आम्ही चेक करायला जायचो तर शेठचा फोन यायचा. म्हणजे ज्या गावात म्हैस असेल, समजा इथून एक सत्तर किलोमीटरवर म्हैस आहे, साठ किलोमीटरवर म्हैस आहे, तर शेठ काय करायचे पहाटे आम्ही तीन वाजता मला इथून घेऊन जायचे, चला आपल्याला इसका ह्याचं दूध बघायचं आहे, त्याचं दूध बघायचं आहे, माझ्याबरोबर चला.
हम्म. हम्म.
मग आम्ही त्या टायमिंगला बरोबर दूध काढायचो, चेक करायचो प्रत्येक म्हणजे नाही का आपण मापाने जे चेक करतो तसं मापाने दूध चेक करून आपण बघायचो.
हा हा. हम्म.
मग असं आम्ही प्रत्येक गावात जाऊन म्हणजे नाही का मार्केटमध्ये जरी असू द्या किंवा गावात असू द्या प्रत्येक ठिकाणी चेक केले आम्ही म्हशी अशा.
दूध चेक करताना काय काळजी घेतली पाहिजे?
दूध चेक करताना ते सुरुवातीला काय होतं, काही काही इथले लोक आहेत ते जरा फेस वगैरे आणतात किंवा काय नाही का, तर थोडं त्यात आपण पण जरा थोडं नवीन असल्यामुळे शेट त्याच्यात पक्की काळजी घेतात.
हम्म. हम्म.
दूध करताना ते पूर्ण दोन मापानेच दूध एका ह्याच्यात करणं आणि मग ते मोजून देणं.
हा. हम्म.
मग थोडं गरम दूध असलं तर ते थंड थंड असेल तर त्यात थोडंसं मला सांगणं की शेट यात थोडंसं कमी आहे दूध. दूध म्हणजे आपण जर समजा सहा लिटर असेल तर मग त्यात पावणे सहा पकडा किंवा सात तास साडेसहा असेल तर त्यात सहाच पकडा, अशा हिशोबाने ते सांगतात प्रत्येक ठिकाणी.
हम्म. आता तुम्ही दहा म्हशी पहिल्या नेल्यात, तर दहा म्हशीतनं किती उत्पन्न राहू शकतं?
हम्म. साधारणतः दहा म्हशीतून आत्ता उत्पन्न म्हणजे कसं आहे की तुम्ही आता तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही करताय काय, मार्केटिंग तुमचं कसं आहे की आता तुम्ही जर डायरेक्ट बावन्न चोपन्न रुपयांनी तर एखाद्या डेअरीला दूध ठरवून दिलं तर तुम्हाला तिथं काय जास्त मार्ग मार्जिन शिल्लक राहणार नाही आहे आणि ही रिॲलिटी आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आता तुम्ही आता याच्यात काय केलं पाहिजे की तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी, मला महाराष्ट्रात आता तुमचा चॅनल प्रसिद्ध आहे, महाराष्ट्रात पोचतो, सगळे लोक बघतात, तर मला एक शेतकऱ्यांना काय सांगायचं की स्वतःचं मार्केटिंग स्वतः करा.
बरोबर.
आता हरियाणात मी जे बघतोय की आता मी काल एका गोठ्यावरती एक गेलो होतो, तर मी तिथे एक त्या गोठ्यावरून एक म्हैस घेतली, तर बऱ्यापैकी लोक सगळे तिथं लाईन लावून दूध घेत होते आणि ते त्यांनी त्यांच्या कॅन्डातून मोजून त्यांना दूध देत होते.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
मग तेवढी ट्रान्सपरन्सी तुम्ही आपल्याकडे पण ठेवा की पॅकेटचं दूध न खाणं किंवा काय चांगलं जा जागेवर जाऊन गोठ्यावरून दूध घ्या, लोकांपर्यंत तसं मार्केटिंग करा आणि लोकांना तुम्ही अप्रोच व्हा की चांगलं दूध खा किंवा काय करा.
हम्म. हम्म. बरोबर.
ह्याच्यात तुमचंही मोठं सहभाग पाहिजे ह्यासाठी आणि लोकांनी थोडंसं त्याच्यात प्राकर्षाने लक्ष दिलं पाहिजे आणि जे दूध खाणारा सगळा वर्ग आहे तर त्यांनीही त्यात काम केलं पाहिजे.
बरोबर. हम्म. तरच शेतकऱ्यांना दर मिळेल आणि मग हा व्यवसाय.
दर शंभर टक्के त्यात मिळेल. काय होणार की आता आत्ता जर तुमचं तुम्ही जर नुसतं उचललं दूध एखाद्या डेअरीला घातलं, डेअरीवाला फक्त काय करणार, घेणार तुमचं दूध, तुमचं झालं तर हा तुमचं काम संपलं.
हम्म. हम्म.
असं न करता मला काय वाटतं की तुम्ही दूध कसं केलं पाहिजे, जास्तीत जास्त हात विक्रीवरती, नसेल तर तुमचं काहीतरी एक स्वतःचा छोटा ब्रँड तयार करा किंवा तुमचं लोकल काय असेल तिथलं त्या लोकांना तयार करा.
हम्म. हम्म. बरोबर.
आता तुम्ही जर म्हशीचं दूध आज पुण्यात जरी घ्यायला म्हटलं तरी साधारणतः सत्तर बहात्तर रुपये लिटर दूध आहे, पण आज शेतकऱ्याला मिळतोय रेट किती, बावन्न रुपये त्रेपन्न रुपये रेट शेतकऱ्याला मिळतोय.
हम्म. हम्म. हम्म.
मग तेवढी जी सतरा अठरा रुपयाची डिफरन्स आहे तोच तुमचा प्रॉफिट आहे शेतकऱ्याचा, ॲक्च्युली तोच प्रॉफिट आहे.
हम्म. हम्म.
आणि शेतकरी काय करतोय, उचलतोय आणि संघाला घालतोय, संघाला घालू द्या किंवा अन्य कुणाला डेअरीवाल्याला घालू द्या, तसं न करता त्यांनी स्वतःचं स्वतः दूध खपवलं पाहिजे, याच्यावरती जास्त भर दिला पाहिजे शेतकऱ्यांनी.
हम्म. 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 म्हणजे त्या दुधाचं बाय प्रोडक्ट जरी बनवून विकलं.
शंभर टक्के बाय प्रोडक्ट जर केलं तर चांगलं आहे.
हम्म.
अजून बाय प्रोडक्टमध्ये जावा तुम्ही, जेणेकरून पनीर असेल.
हम्म.
आता काय महाराष्ट्रात आपण बघतोय साधारणतः पनीरचा रेट जर तुम्ही बघितला तर दोनशे वीस रुपये किलो कुठं पनीर असतं का हो?
हम्म. हम्म. हम्म.
पनीर मिळूच शकत नाही. दोनशे वीस रुपयात एक किलो पनीर बनवूच शकत नाही.
बनवू शकत नाही, बरोबर.
मग त्यासाठी जी भेसळ आहे किंवा काय आहे त्यात maharashtra प्रशासनाने काम करण्याचं गरजेचं आहे बरं बरंचसं.
हम्म. हम्म. आणि हम्म.
आणि लोकांनी मुळात लोकांनी काय केलं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं फूड काय मिळेल, खात्रीशीर फूड कुठे मिळेल तिथं जाण्याचा प्रयत्न लोकांनी केला पाहिजे.
बरोबर. हम्म. आता आपण इथं आल्यानंतर तुम्ही पण आलाय, मी पण आलाय, आपण इथं बघितले इथली लोक दूध वगैरे किती वापरतात घरच्या घरीच.
हम्म.
ते आपल्याकडे लोक काय करतात, पिशवीतलं आणतात, पण इथं तसं पिशवी वगैरे आपल्याला बघायला भेटत नाही.
हम्म. आता इथं पिशवी म्हणजे मी आहे ना की आता मी इथं जवळपास आज माझं नऊ ते दहा दिवस होत आले मी इथे, मी नऊ ते दहा दिवसात मला एकही पिशवी दिसली नाही, एकही पिशवी दिसली नाही.
हम्म. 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 हम्म.
शक्यतो लोक काय करतात, जातात स्वतः समोर काढलेलं दूध घेतात आणि मग येतात.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि शक्यतो मी तर म्हणेल की शेतकऱ्यांनी आहे ना थोडासा त्रास होईल, तुम्ही डायरेक्ट डेअरीवर जाण्यापेक्षा आहे ना तुमच्या जर जवळपास कोण गोठे असतील काय असतील तुम्ही त्या गोठ्यांवरती जाऊन दूध घ्यायला सुरुवात करा.
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे जेणेकरून काय होतं की तुम्हाला तुमच्या डोळ्यात प्रा पारदर्शकता राहील की हा बाबा मला मी ह्या म्हशीचं दूध खातोय किंवा मी ह्या गोठ्यातलं दूध खातोय.
विषमुक्त दूध खाऊन डॉक्टरला पैसे देण्यापेक्षा डायरेक्टली आपण एक थोडा त्रास होईल, पण आपल्याला नॅचरल.
विषमुक्त येस त्रास होईल, हां, आणि शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
दूध मिळेल आणि यामुळे शेतकऱ्याचा फायदा होईल, कारण शेतकऱ्याला दर शंभर टक्के वाढवून मिळेल. कारण मधला जो गॅप बघितला तर तो गॅप खूप आहे. असा आपण डिफरन्स करून बघितला तर पंचावन्न रुपये आणि पंच्याहत्तर रुपये यामधला गॅप किती आहे तुम्ही बघा.
बरोबर बरोबर बरोबर
यामुळे एखाद्या बिचाऱ्या शेतकऱ्यांचा यामध्ये फायदा होतो, कारण तुम्ही आता पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये यामध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, तर आता पण त्याचा तुम्हाला तेवढा बेनिफिट मिळाला पाहिजे आणि जर मिळाला तरच तुम्ही चांगलं दूध देऊ शकाल त्यांना.
फायदा होईल, इन्व्हेस्टमेंट करतोय, बरोबर आहे, मिळायला पाहिजे शंभर टक्के. आणि काय होतं की लोकांनी पण थोडं काळजीने दूध घेतलं पाहिजे.
हम्म, हम्म,
दूध म्हणजे काय, तुमच्या घरातली लहान लहान मुलं दूध पिणार आहेत, तर थोडंसं त्याच्यासाठी थोडं दोन कष्ट पडले थोडं तर हरकत नाही असं मला वाटतं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तर दहा म्हशीतनं किती मग मिळतं आता?
आता साधारणतः मी जो मी जे दूध विकतो उरळी कांचनमध्ये जे माझं सप्लाय आहे, तर मी माझं पुण्यात जातं बरंचसं दूध.
मिळालं पहिल्या वेळेस? हम्म, हम्म,
काही माझे जे वेंडर आहेत डेअरीवाले छोटे छोटे की ज्यांच्याकडून त्यांच्याकडे हात विक्री होतो, तशांना पण मी थोडंसं देतो.
हम्म, हम्म,
पण आता काय आहे की माझंही थोडंसं अजून मार्केटिंग चालू आहे ह्या फील्डवरती, तर थोडंसं मी पण काम करतोय अजून, आणि बाय प्रोडक्टमध्ये पण मला जायचा प्रयत्न आहे माझा.
हम्म, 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 बरोबर. हम्म, हम्म,
तर मला साधारणतः एक चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये दहा म्हशीतून शिल्लक राहतात महिन्याला.
हम्म. महिन्याला.
हो,
बर. मग आता तुम्ही एकोणतीस पस्तीस अं, लाख रुपयामध्ये भांडवल गुंतवताय, तेवढं बेनिफिट मिळते का?
बरोबर बरोबर. हां,
आता दुसरा व्यवसाय करण्याचं का तुमच्या डोक्यामध्ये आलं नाही?
साधारणतः काय होतं माहिती आहे का, दुसरा व्यवसाय जरी करायचा म्हटला, आता माझा अजूनही दुसरा माझा व्यवसाय आहे, असं नाही असं नाही, मी दुसऱ्या व्यवसायातून आता कसं आहे की मी हा माझा एक दुसरा व्यवसाय म्हणून मी एक स्टार्ट करतोय, मला आवड आहे त्याच्यातली म्हणून मी करतोय.
हम्म, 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 हम्म. बर. हं,
आणि कसं असतं की कोणत्याही गोष्टीला तुम्हाला एक सुरुवात करणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म,
आणि ह्याच्यात काय होतं की तुम्हाला ह्याच्यात जरी काय वाटलं की उद्या माझं काय अडचण येते किंवा मला माझं दूध खपत नाही किंवा मला काय जमत नाही आहे हे, तर तुमचे तुमच्या दारात ते उभं आहे, लाईव्ह ॲनिमल आहे, तुम्हाला वाटलं की नाही जमत आहे तर तुम्ही कुणाला तरी देऊ शकता, विकू शकता, तुमचं पैसे रिटर्न मिळणार आहेत तुम्हाला.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
हा एक ह्याच्यात एक मोठा एक बेनिफिट आहे आणि त्यात तुमचं लॉस काय होणार नाही, नुकसान काय होणार नाही.
पण आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, तो उत्तर आम्हाला खरं पाहिजे की हा व्यवसाय गड्याच्या जीवावर राहून परवडतो का, त्यामुळे काय तोटा येऊ शकतो का? कारण आपला प्रत्येक मुरा म्हैस पालक हा बिहाराच्या जीवावरच आहे किंवा युपीच्या कामगाराच्या जीवावर आहे.
काम करायचं, बरोबर आहे बरोबर आहे.
पण त्याविषयी तुम्हाला काय तशी अडचण आली किंवा तसं काय लोकांना काय सांगाल तुम्ही?
नाही आहे, शंभर टक्के अडचण आली.
हम्म,
सुरुवातीला माझ्याकडे एक गडी आला होता, म्हणजे माझ्या म्हशी गोठ्यावर गेल्या आणि त्याच्यानंतर एक चार आठ दिवसांनी यांचा माणूस जो सीट करून गेला, त्याच्यानंतर एक चार आठ दिवस त्या माणसाच्यामुळं मला थोडंसं लॉस झाला, माझे बच्चे गेले किंवा त्यांनी थोडं दुधावरती क मशीनवरती लक्ष नाही दिलं व्यवस्थित.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
पण मला लय मी माझं आणि शेटचं बोलणं व्हायचं त्या संदर्भात की शेटा माझ्याकडे असा असा प्रॉब्लेम येतोय.
हम्म,
मग त्या बाईयाचा मी त्यांना एक व्हिडिओ दाखवला, पाठवला नाही का, व्हिडिओ पाठवला बाईयाचा मी त्यांना, तर त्यांनी लगेच सांगितलं की हा बाई काही ठेवू नका, मी तुम्हाला दुसरं नियोजन करून देतो माणसाचं.
हम्म, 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 हम्म,
त्यांनी दुसरा माणूस पाठवला आणि त्या माणसाने थोडंसं हँडल चांगलं केलं.
हम्म,
पण मला असं वाटतं की प्रत्येक जरी कोणताही शेतकरी असू द्या किंवा कोणी असू द्या, तुम्ही प्रत्येक ठिकाणी तिथं दूध काढलंच पाहिजे असं काही नाही आहे किंवा काय नाही, पण तुमचं जातीने तिथं लक्ष असणं शंभर टक्के गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तुम्ही जर समजा बाई तुमचा पा पाट तुमच्या तीनला दारा चालू होतात, तुमच्या तीनला दारा चालू झाल्याच्यानंतर तुम्ही निदान तीनला नाही गेला, तुम्ही चारला तरी तुम्ही तुमच्या गोट्यावर तुम्ही पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
संध्याकाळी तरी तुम्ही पूर्ण वेळ तुमच्या गोठ्यावरती पाहिजे.
तुम्हाला त्यातलं माहिती पाहिजे बाबा काय होतंय काय नाही.
येस, शंभर टक्के की तुम्हाला त्यातलं नॉलेज पाहिजे, नाही तर काय होतं की पुढचं तुम्हाला धुवून खाईल.
बरोबर. हम्म. बरोबर.
ह्या भाषेत म्हणजे आपण कसं मराठी भाषेत म्हणतो की एखाद्याला आपण काहीच नाही केलं, त्याला काय कळलं नाही, त्याला एवढं लक्षात नाही आलं नाही, याला काय कळत नाही, तर तो आपल्याला धुवून खायला सुरुवात करतो.
हम्म. हा. बरोबर बरोबर.
तसं न होता आपण थोडंसं लक्ष जातीने देणं गरजेचं आहे आणि स्वतः थांबणं गरजेचं आहे तिथं.
हम्म. मग आता तुम्ही किती कामगार वाढवणार एवढ्या हे जनावरांसाठी किती कामगार लागतात?
आत्ता मी अजून एक कामगार वाढवणार आहे तिथं.
हम्म.
आत्ता माझा एकच कामगार आहे जुना दहा मशीनवरती, तर हा दुसरा एक माझा लेबर आला तर मग हे दोन्ही पण दोघं मिळून ते पंधरा पंधरा मशीनचं साधारणतः सगळं ते नियोजन करणार आहेत.
हम्म. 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 महावीर जी, अभी कब तक बफेलो अच्छा मिल सकता है? मतलब अभी सीजन तो
अभी सर जी सीजन स्टार्ट हो गया, अभी मिलता रहेगा, थोड़ा बस टाइट होता रहेगा, थोड़ा थोड़ा रेट में अंतर मिलता रहेगा, बाकी भैंस तो मिलती रहेगी किसी टाइम भी आप।
कितना रेट में डिफरेंस रहेगा?
जैसे अगले महीने फरवरी में दो चार हज़ार का अंतर मिलेगा, जो अभी का रेट है और उस फरवरी के रेट में।
ओके. और आप क्या क्या देखते हो बफेलो उनको देते समय, क्या क्या सर्विस प्रोवाइड करते हो?
सर जी सबसे बड़ी चीज़ यही सिलेक्शन पे खेल होता है सबसे बड़ी।
हम्म.
सर ने भैंस ली, कम से कम आठ दस भैंस हमने कैंसिल भी किया उसमें से, जो लेने के बाद उसमें फॉल्ट मिला है वो
हम्म.
हम्म.
कैंसिल करते रहे।
हम्म.
सिलेक्शन में बहुत बड़ा खेल होता है, आंचल में पावर है नहीं है, आंचल में क्या फॉल्ट है क्या नहीं है, उससे पता लगता है।
हम्म. हम्म.
आता जर दुसरं कोण व्यापारी असतं किंवा त्यांच्याकडे जास्त, आता यांच्याकडे मी पण होतो, अजून अन्य गिराईक पण होतं, तर आम्ही तसं त्यांनी मला असं नाही म्हटलं की माझ्याकडे दुसरं गिराईक आहे म्हणून मी तुम्हाला वेळ देऊ शकत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
आम्ही एकत्र फिरलो, कॉर्डिनेशननी सगळ्यांच्या म्हशी घेतल्या, तर आमचा जिथं अनुभव कमी पडेल तिथं साहेबांचा पण मिळत होता, ह्यांचा मिळत होता, असं सगळ्यांनी कॉर्डिनेशनमध्ये घेतल्या.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणजे जवळपास एखादं जर कोण अजून कोण हे असते तर त्यांनी मला एक चार दिवसात त्यांच्याकडे जर असं जास्त कस्टमर येते तर त्यांनी मला एक चार दिवसात वीस म्हशीचा लोड करून मला पाठवून दिलं असतं इथून, चांगल्या चांगल्या म्हशी आहेत, घ्या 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 करून नाही का.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आणि आपण काय म्हणतो की जर रेटमध्ये पण ते एकदम निगोशिएट करून ते देत होते.
देतो. हम्म.
आणि मी गेले पंच चो पंचवीस तारखेपासून आज दोन तारीख तीन तारीख आहे, तर मी एवढे दिवस झाले की मला त्यांचं पूर्ण मार्गदर्शन आहे की नाही नाही सर हे कॅन्सल करायची.
हम्म. हम्म.
म्हणजे जे ज्या म्हशीला आम्ही पहाटे तीन वाजता उठून पण गेलोय तिथे चेक करायला, ती मला फार आवडलेली असायची एखादी म्हैस.
हम्म. हम्म.
आता एक साधारण उदाहरण देतो, एका म्हशीसाठी आम्ही चार वेळा गेलो, गाभण म्हैस होती, शेटने मला सांगितलं की घ्यायची, आम्ही असं चार दिवस त्या म्हशीसाठी गेलो, पण काल रात्री एक ती म्हैस माझी फेल निघाली ती, कारण ती मला तर आवडली होती पण शेटला प पसंत नाही पडली.
बर बर. हम्म. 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 हम्म.
म्हणले ती एका थानात तिच्या पावर नाही आहे सर, काही झालं तरी ही म्हैस घ्यायची नाही.
हम्म. हम्म.
आम्ही निघून आलो तिथून.
हम्म.
मी नाराज झालो, म्हणलं सर माझी गाडी भरायची मला, आता मी आठ दहा दिवस झाले इथं होत आलोय, तुम्ही असं करत राहिले तर मला कसं होणार, मी किती दिवस थांबू इथं.
हम्म. हम्म.
तर म्हणले सर जी आप ऐसा मत करो, एक हाथ कम लेके जाएंगे लेकिन अच्छा लेके जाएंगे. त्यांचं जे प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन होतं ते फसत जे म्हणजे की मला एवढं सांगायचं की जे कस्टमर असतं समजा किंवा अन्य कोणते व्यापारी असते तर त्यांनी काय केलं असतं, घ्या ना आणि निघा जावा, एक चार दिवसात तुमचा माल संपवा आणि तुम्ही जावा.
फसवणूक जी होत हा. हम्म. हम्म. जावा बरोबर. हम्म.
आता त्यात थोडंसं मागं प्लस मायनस चालू असतं सगळं, तर त्यांचं मार्गदर्शन त्या बाबतीत एकदम चांगलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे जवळपास आम्ही अ, आठ ते दहा म्हशी खरोखर सोडल्या आणि काही थानात नाही पावर किंवा काय अडचण आहे अशा करून आम्ही बऱ्याच म्हशी सोडून दिल्या.
हम्म. हम्म. तर सर, तुम्ही इथं कधीपासून आला आणि तुम्ही कुठून आलात?
हो, मी आलो अकोल्यावरून आलो.
हम्म.
मी अरविंद शेषराव गावंडे, राहणार अकोला.
हम्म. बरं, आता तुमचे किती? हम्म.
हे माझ्यापाशी सध्या तीस म्हशी मुरा आहे आधी.
हम्म.
आता मला आणखी दहाचा लॉट घ्यायचा आहे.
हम्म.
आणि हे माझी चौथी वेळ आहे इथे यायची महावीर सरकडे.
हम्म. मग आता तुमची किती खरेदी झालेत? चालू आहे?
चार झाल्या, चार झाल्या खरेदी आहे.
हम्म. चालू आहे आता तुमची खरेदी?
चालू आहे खरेदी माझी.
त्यांची खरेदी चालू आहे.
हम्म हम्म.
ये भी खरीदी स्टार्ट है सर।
हम्म.
ठीक है सर जी, अभी यहाँ तो बहुत तुम्हारे जैसे जो क्या बोलते हैं उसको, व्यापारी,
व्यापारी बहुत व्यापारी है सर जी, बहुत ज़्यादा व्यापारी है
व्यापार.
क्योंकि एक जो देखने वाले होते हैं वीडियो, कंफ्यूज हो जाते हैं वीडियो में, तो तुम्हारे
सर जी। एक बात बोलता हूँ मैं, एक बार धोखा हो सकता है, बार बार नहीं हो सकता। वीडियो देख के एक बार फंस सकता है, अगर हम उसको अच्छा माल देंगे, अच्छा क्वालिटी देंगे, दोबारा कोई बंदा आएगा। अगर अच्छा उससे चीटिंग करेगा कोई भी नहीं आएगा।
हम्म हम्म मतलब अभी जो तुम्हारे पास है ये डबल रिपीट.
मेरे पुराने पास मेरे पुराने कस्टमर ही ज़्यादा सर।
आता मी स्वतः तिसरं चौथं वर्ष आहे माझं इथे, तिसरं वर्ष यायचं इथं.
हम्म हम्म
आता मी तीन लॉट नेलेले आहे, चौथा लॉट आहे माझा.
हम्म. तो अभी कम रेट में मिल सकता है बफेलो?
सर जी दिलवाने वाले पे बात है, यही भैंस एक तीस, एक पैंतीस, एक चालीस की भी खरीदारी हो रही है और यही भैंस हमने एक दस पंद्रह की भी ली है।
हम्म हम्म
आता आमच्या समोर आम्हाला मा- म्हणजे मी हे डोळ्यांनी बघितलेल्या गोष्टी आहेत. आता काही कोणी विश्वास ठेवा न ठेवा, पण मी माझ्या डोळ्याच्या बघितलेल्या गोष्टी आहेत की शेठ जर स्वतः त्या गोठ्यात गेले तर तिथला जो व्यापारी आहे किंवा तो शेतकरी आहे ह्यांना बघून स्वतःच ॲटोमॅटिक नाही का, आता एखादा जर व्यापारी आहे डायरेक्ट मी सांगतो दीड लाखाला, ह्यांना ह्यांना बघितलं ना तो सांगतो एक तीसला आहे, एवढ्या एवढ्याच्या खाली मी देईल.
हम्म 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 हम्म.
मग एक काय असतं की त्या माणसाचं पण मार्केटमध्ये नाव किती जेन्युअन आहे, ह्यांचं नाव जेन्युअन आहे आणि ह्यांचा पूर्ण व्यवहार रोखीने चालतो.
बरोबर. त्या माणसाला म्हशीतलं किती कळतंय.
माशीतलं मेशी म्हशीतलं किती कळतं.
हम्म
जर एखाद्याने समजा आता मी पण बघितलं, एखाद्याने जर त्यांना दीड लाख रुपये सांगितलं तर ते त्यांच्या भाषेत त्यांना डायरेक्ट झापतात की काय कळतं का काय कोण कोणत्या गोष्टीचा दाम लावावा का नाही लावावा, डायरेक्ट निघून जायचं चला म्हणून इथून.
हम्म हम्म. बरोबर. हा. हम्म हम्म.
ते असं हायगाई नाही करत कोणत्या गोष्टीत, किंवा त्यांचा माणूस आहे म्हणून त्याला थोडं सॉफ्ट कॉर्नर द्या किंवा काय द्या, ते तसं करत नाही अजिबात.
बरोबर आहे. हा. बरोबर.
मग ते मी चांगलं आहे आणि बघितलं, थोडंसं होतं मागं पुढं, गरमागरमी असती, मला पसंत पडली त्यांना नाही पडली, थोडी मागं पुढं होतं, पण की ते चालू राहतं हे.
हम्म हम्म हम्म.
आणि ते कशासाठी आहे, ते आपल्या कामाचा भाग आहे आणि आपण काय कामात करताना एक एकात होतच राहतं, ते घरातही होतं, त्यात काय विषय नाही.
बरोबर. बर, आता आपण इथं आल्यानंतर तुम्हाला पण हे समजलं, ह्यांच्यासारखे इथं भरपूर आहेत, पण ह्यांनी चांगल्या देऊन किती जरी चांगल्या दिल्या पण घेणाऱ्याला पण ते कळलं पाहिजे की आपण काय भ्यायची घेतली.
हम्म. कळलं पाहिजे, कळलं पाहिजे. आता काय होतं म्हणजे आता हे बरेच लोक काय करतात की गेले आपले तिकडं की नाही का स्वतःचा बाह्या घेऊन या किंवा काय करा, किंवा मग एखादा तिथला आपला लई मोठा जाणकार आहे हा, ह्याला घेऊन चला, असं करतात.
हम्म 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 हम्म
पण आता आम्ही काय करतोय की आम्ही तसं विचारच नाही करत.
हम्म.
आम्ही काय करतोय, शेठ तुम्ही म्हणाल ते करू, चला तुम्ही घेऊन द्या.
बरोबर. हम्म.
तर त्यात ते काय करतात, ते स्वतः जातीने लक्ष देतात.
हम्म, हम्म.
आता काय होतं की आता हे मला म्हैस घ्यायची किंवा सरांना घ्यायची, अजून अन्य कुणाला म्हैस घ्यायची असली तर आम्ही काय करू, हे नाही करत की आम्हाला आमचा बाह्या कोण आणला कोण आणला.
हम्म. हम्म, हम्म. हा.
जर जो बाह्या आणल किंवा काय आणला ना तर तो काय करतो, बाह्याचं इथं मी बघितलं बऱ्याच ठिकाणी सगळ्या फ्रॉड गोष्टी आहेत काय त्याच्यात, तर ते थोडंसं लोकांनी वाचलं पाहिजे, ह्या गोष्टीतून लक्ष दिलं पाहिजे, बघितलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. लक्ष दिलं पाहिजे आणि ते बारीक गोष्टीकडे बघितलं पाहिजे. आणि विषय काय आहे की शेतकऱ्यांनो, शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना एक सांगतो की व्यापारी कोणता जरी असला, जर तुम्हाला म्हशीतलं जर अ, काय कळत नसेल तर तुम्ही इथं आल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला ते फसवणारच आहे, कारण त्यांना जर नाही समजलं तर हे त्यांनी जे सांगितलं हां, त्यामुळे तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर पहिल्यांदा तुम्हाला त्याची पारख असणं गरजेचं आहे, त्यानंतर तुम्हाला त्याचा आधी थोडाफार अनुभव असणं गरजेचं आहे.
हो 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 तुम्हाला फसवणूक होणारच आहे. हम्म.
आणि जर एखादा तुम्ही मधला धरलेला असेल व्यापारी तर त्याला पण तुम्ही हक्काने तेवढा हे दिला पाहिजे, जबाबदारी दिली पाहिजे त्याकडे.
हा नाही आता
नाहीतर तुम्ही उद्या जर तुमच्या माणसाला आणून ते केलं तर हे त्याची जबाबदारी नाही घेणार, कारण तुम्ही सांगितले म्हणून आम्ही घेतली, हे आपल्यावर टोलवणार.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि
आता काय होतं आमचं, आता आम्ही काय केलं डायरेक्ट महावीर शेठ तुम्ही म्हणताय ना त्या पद्धतीने म्हैस घ्यायची आम्हाला.
हम्म. हम्म.
आम्हाला काय पाहिजे, फक्त दूध पाहिजे, आम्हाला वर काय बघायचं नाही, ती शिंगात मोडली आहे का काय का काय.
हम्म. हम्म. हम्म.
मला इथून जर मला दोन हजार किलोमीटर म्हैस घेऊन जायचंय तर मी तो विचार ह्याचा नाही करणार की मला तिथं प्रदर्शनाला नाही लावायची म्हैस.
बरोबर. हम्म. बरोबर, बरोबर.
तर मला म्हैस कशासाठी पाहिजे, दुधाच्या पर्पजसाठी नेतो, तर मला दूधच मिळालं पाहिजे.
बरोबर.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याने हाच विचार केला पाहिजे, जर दुधासाठी म्हैस घेतोय, दूध धंदा करायचा तर दूध घे, दुधाच्या म्हशी बघून घे, विदाऊट दुधाच्या म्हशी घेऊ नको.
बरोबर. बरोबर.
ती किती सुंदर असू दे, किती काय असू दे, ते आपल्याला शो करायचं नाही कोणताही.
हम्म. बरोबर. आणि ब्रीडिंगकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे शंभर टक्के मला मान्य आहे.
हम्म.
पण काय होतं, काही लोकांचं नुसतं ब्रिडिंगकडं लक्ष दिलं तर ब्रिडिंगकडं लक्ष देण्याच्या नादात जर तुम्हाला चाळीस आणि पस्तीस आणि चाळीस लिटर जर दूध मिळालं तर तुम्ही त्यासाठी आहे ना ब्रिडिंग पण पाहिजेच.
हम्म. हम्म, हम्म.
आपण असं नाही म्हणत की ब्रिडिंग नाही पाहिजे.
हम्म.
तुम्ही जे यांचे बच्चे आलेत ह्या बच्चांना डेव्हलप करा, इक्वली पाहिजे, दूध पण पाहिजे आणि ब्रिडिंग पण पाहिजे.
इक्वल पाहिजे सगळं. बरोबर. आणि आपल्या भागातल्या म्हशी आपण तयार केल्या तरच ते आपल्या वातावरणात ह्यांच्यापेक्षा जास्त दूध देऊ.
हो शंभर टक्के शंभर टक्के जास्त दूध देऊ शकत. कारण मी इथं जे बघतोय ना, इथं ही थंडी मी आजपर्यंत कधी अनुभवली नाही.
हम्म. बरोबर.
मी शिमला कुल मनालीला एवढी थंडी बघितली, नाही तर इथं जी थंडी आहे ना ही एवढी डेंजर थंडी मी नाही बघितली.
हां.
आपल्याकडे काय आहे की आपल्याकडे टेम्परेचरही कमी आहे यांच्यापेक्षा, आपल्याकडे थंडीही कमी आहे याच्यापेक्षा.
कमी. हम्म.
आता इथं थंडीमुळं बच्चे मरण्याचं प्रमाण जास्त आहे, तसं आपल्याकडे एवढे टेम्परेचरच नाही, त्यामुळे आपल्याकडे बच्चे जगतील.
हम्म. बरोबर.
किंवा कोणताही शेतकरी असू द्यात, आपल्या इकडचे त्यांनी आहे ना बच्चांवर थोडं लक्ष दिलं तर ॲटोमॅटिक आपल्याकडे प्रोडक्शन चांगलं चांगलं होऊ शकतं.
तर आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण प्रत्येक ह्याला सांभाळून घेण्यासारखं आहे.
चांगलं पोषक वातावरण आहे प्रत्येक ठिकाणी, आपलं वातावरण चांगलं आहे आणि आपल्या वातावरणात बऱ्यापैकी एक न्यूट्रल आहे, असं की जास्त एक्स्ट्रीम लेवलला आपल्या इथं काय जात नाही, थंडीही जात नाही आणि उन्हाळाही जात नाही, त्यामुळं न्यूट्रल असल्यामुळे हे समतोल चांगला गाठता येईल आपल्याला.
पोषक वातावरण. हम्म. बरोबर. बरोबर. त्यांना रिकमेंड कराल का मग शेतकऱ्यांना म्हशी घ्यायची?
शंभर टक्के मी यांना रिकमेंड करेल.
हम्म.
की रिकमेंड करण्याचं कारण एवढं आहे की ह्यांच्याकडं जेन्युइन माणूस आहे.
हम्म. हम्म.
जरी तुम्हाला काही तुम्हाला कळत नसलं त्यातलं किंवा काय अडचण आली तरी तुम्हाला हा माणूस शंभर टक्के त्यात मदत करणार.
हम्म.
आणि जर काय चुकून एखाद्यात काय प्रॉब्लेम आला तर तो स्वतः जाव जातीने लक्ष देऊन त्याला कॅन्सल करायचं किंवा ते अपडेट करायचं, यांचं काम तेवढं चांगलं आहे एकदम.
बरोबर.
हम्म.
तर शेवटचा काय संदेश द्याल ह्या व्यवसायाविषयी, ज्या तरुण लोक याकडे वळतात त्यांना?
हम्म. तरुणांना आता मी एकच सांगेल की तुम्ही फक्त चांगल्या जातीच्या म्हशी घ्या आणि दुधाच्या म्हशी घ्या.
हम्म.
आणि दुसरा एक विषय म्हणजे की स्वतः स्वतःचं मार्केटिंग करा दुधाचं, जेणेकरून एखाद्या कोणत्याही संस्थेला घालू नका किंवा कोणत्या एखाद्या डेअरीवाल्याला देऊ नका.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुमचं स्वतःचं चांगलं ब्रँडिंग झालं आणि होईल सुरुवातीला त्रास, थोडा त्रास झाल्याशिवाय कोणतंही काम होणार पण नाही.
हम्म. बरोबर.
पण काय होईल की तुमचं स्व स्वतःचं मार्केट तुम्हाला डेव्हलप करता येईल आणि स्वतःतली तुमची ताकद वाढेल. तुम्हाला काय अनुभव घ्यायचा आहे प्रत्येक गोष्टीचा तसा, आणि काम जर आपण चांगलं लक्ष देऊन केलं तर हा धंदा चांगला आहे, अडचण काय नाही.
बरोबर. हम्म. बरोबर. आणि भेसळ सगळ्यात महत्वाचे आहे या बॅ-
आपल्या महाराष्ट्रात भेसळचं खूप मोठं प्रमाण आहे.
हम्म.
तर प्रत्येकाने मला एकच म्हणायचं आहे की जे ग्राहक आहेत घेणारे त्यांनी थोडं जागरूक होण्याची अत्यंत गरज आहे.
हम्म. हम्म.
आपल्याकडं थोडंसं जागरूकता फार कमी आहे.
हम्म.
जर पुढं जाऊन असं वाटत असेल की आपल्या घरात कुणाला काही चांगला मोठा आजार न व्हावा आणि आपलं घरात सगळं सुखरूप आणि सुदृढ राहावं, तर तुम्ही दुधाकडं किंवा अन्य अजूनही कोणते फूडमधले काही गोष्टी असतील तर त्याच्याकडे थोडं लक्ष द्या.
हम्म. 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 लक्ष देण्यापेक्षा म्हणजे काय की प्रत्येक लोकांनी डायरेक्टली शेतकऱ्याकडनं खरेदी.
शेतकऱ्याकडून खरेदी करा आणि तुम्हाला शेतकऱ्याकडून जरी तुम्हाला काही अडचण आली किंवा दुधात बदल जाणवला तुम्ही त्या शेतकऱ्याला बोलू शकता.
हम्म. हम्म. बोला. हा.
तर तुम्हाला डेअरीत असं होत नाही, तुम्हाला तुम्ही डेअरीत गेला ना तुम्हाला पन्नास लोकांचं दूध मिक्स मिक्स मिळणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे डेअरीवाला काय म्हणणार आहे, कुणाचं येतं ते टोलवाटोलीची उत्तरं देऊन तुम्हाला तो बाहेर करेल.
बर बरोबर.
पण तुम्ही जर कोणत्याही एकाच माणसाकडे दूध घ्यायला गेला तर प्रत्येक पर्टिक्युलर जर त्याच माणसाकडून तुम्ही दूध घेताय तर तुम्ही त्याच माणसाला तुम्ही ब्लेम करू शकता किंवा त्या माणसाला तुम्ही जाब विचारू शकता त्या गोष्टीचा.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. सर जी आप क्या कहेंगे लास्ट का?
सर जी मैं ये कहता हूँ, कोई भी शेतकरी आता तो थोड़ा सोच समझ के भैंस लेना, क्योंकि इधर भी फंसाने वाले बहुत है, लेकिन थोड़ा सोच समझ के भैंस लोगे तो आपका काम तभी चलेगा।
हम्म. हम्म.
नहीं बोलता।
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही डायरेक्टली शेतकऱ्याकडून दूध खरेदी करा. आणि ज्या शेतकऱ्यांना दूध व्यवसायामध्ये यायचं आहे त्यांनी पहिल्यांदा आपल्या दुधाचं मार्केटिंग कसं होईल आणि आपल्याला जे चालू दर आहे त्याच्यापेक्षा पण जास्त दर कसा भेटेल त्यासाठी बाय प्रोडक्ट असतील किंवा शेतकऱ्या शेतकरी टू डायरेक्ट ग्राहक असं मार्केटिंग आपण स्वतः करून हा व्यवसाय तुम्ही नक्कीच फायदेशीर करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. तर तुम्हाला पण तुमच्या व्यवसायासाठी great maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही स्वतःचं बाय प्रोडक्ट करावं हे आम्हा आमच्या टीमकडून तुम्हाला विनंती.
धन्यवाद, धन्यवाद. <laughs> नाही नाही, नक्की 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 आपण करणारच आहोत.
हम्म.
पण थोडं कसं आहे की थोडं प्रत्येक गोष्टीला कोणताही थोडा वेळ द्यायला लागतो, अनुभवाने कोणत्याही गोष्टी मिळतात, तर त्या गोष्टीसाठी आम्ही थोडंसं आत्ता प्रयत्न करतोच आहे.
हम्म. हम्म.
आणि लवकरच आमचं एक चांगलं ब्रँडिंग किंवा चांगलं हे तुम्हाला लवकरच आम्ही तुम्हालाही बोलू, ते नक्कीच आपण ते ब्रँड आपण लवकरात लवकरच लॉन्च करणार आहोत, त्या हिशोबाने आपण काम करणार आहोत, करतोच आहे म्हणजे त्या दृष्टीने.
हम्म. नक्कीच. हम्म. हम्म. ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल great maharashtra चॅनलकडून खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
सर, गाडी चालली आहे, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. आता गाडी लोड झालेली आहे, अजून एक गाडी लोड होतीये.
हा
आता आम्ही आता पूजा करून गाडी काढणार आहे.
पूजेला सामान आणलेलं आहे तुम्ही?
<laughs> नारळ घेऊन आलोय, प्रसाद आणलाय.
हा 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 तर आता एकंदरीत सर कुठली दुसरी गाडी का आपली भरायची?
हा, आता ही दुसरी गाडी चालू आहे भरायची आता आपली.
हा हम्म.
आता दोन म्हशी पुढं असे बच्चे बांधलेले आहेत, आडवी दोरी बांधून नाही का, असे दोन बच्चे पुढे बांधलेत.
हा हा हम्म.
अजून म्हशी आणतायत, आता ते लोड करतायत मागं.
अगला बच्चा ले भाई,
दोन गाड्या एकूण टोटल आपल्या भरलेत ना?
हो हो, दोन गाड्या भरल्यात आता.
एका गाडीत किती म्हशी?
एका गाडीत दहा म्हशी आणि सगळ्यांनी पण आता कसे, ही गाडी मोठी आहे पंचवीस फुटाची, अकरा म्हशींची गाडी आहे.
हम्म. हम्म.
पण जर दहा म्हशी जर आपण त्याच्यात नेल्या तर मशीनला थोडं कम्फर्ट राहतं, हालता येतं, घासत नाहीत साईडनी म्हशी. तर प्रत्येकाने मला असं वाटतं की पाच दिवसाचा मोठा प्रवास आहे, तर अकरा म्हशींच्या गाडीत दहाच म्हशी भराव्यात, काय जास्त असा काय मोठा डिफरन्स पडत नाही त्याच्यामुळं.
बरोबर
तर थोडंसं काळजीपूर्वक जातील म्हशी, याची थोडीशी त्यात खात्री आपल्याला राहते.
बरोबर. एवढी इन्व्हेस्टमेंट करतोय आपण, सुखरूप नेणं.
आणि दोन चार हजारांनी काय फरक असा विशेष काय पडत नाही. त्यामुळे सगळ्यांनी दहा म्हशी, अकरा म्हशीची गाडी आहे ही मोठी, याच्यात दहाच भराव्यात.
हम्म. बरोबर. सर जी पुरी हो गई पहिली गाडी?
हाँ, पहले लोडिंग हो गई सर जी, दूसरी अभी तैयार है लोडिंग के लिए। ये दूसरी गाड़ी अभी लोडिंग में लगेगी, पहला लोड हो गया।
तर पहिली गाडी पूर्णपणे लोड होऊन पॅकिंग चालू आहे. आता हे वरून हे आहे ते लावतील, जेणेकरून मशीनला थंडी वगैरे वाजणार नाही. तर अशा प्रकारे हे लोडिंग असतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारे इथं म्हशी बांधलेत आणि आता ह्या सगळ्या गाडीमध्ये लोडिंग चालू आहे. पहिली गाडी भरलेली आहे, आता दुसरी गाडी भरायला चालू आहे. त्यातली तिसरी म्हैस इथं गेलेली आहे. तर आता इथल्या म्हशी हळूहळू इकडे जातील आणि पूर्ण गाडी भरून जाईल. आहेत हे बघा, पूर्णपणे भरलेले आहे. तिथं सगळी गाडी लोड कंप्लीट झालेली आहे. सर जी, ये जो गाड़ी थी, कितना गाड़ी थी?
ये सर जी पच्चीस फीट की गाड़ी है, इसमें ग्यारह भैंस जाती है, लेकिन थोड़ी आराम से जाएगी इसलिए दस ही भैंस डाली है बिल्कुल।
हाँ ठीक है. अभी पूरा बीस, मतलब दो गाड़ी और बीस बफेलो का पूरा कंप्लीट हो गया.
हाँ, पूरा कंप्लीट हो गया सर जी, दो गाड़ी लोड हो गया।
ठीक है. किसानों को क्या कहेंगे फिर आने के लिए इधर?
आने के लिए यही संदेश देता हूँ सर जी, भैंस आओ और चॉइस अच्छी तरह से करो, बस सिलेक्शन में सबसे बड़ा खेल है इस पे।
ठीक.
अगर अच्छा सिलेक्शन रहेगा तो सक्सेस रहेगा।
तर एकंदरीत ही गाडी कंप्लीट झालेली आहे. अशा दोन गाड्या आज गेलेल्या आहेत. धन्यवाद.
मोरया, जय भोले बाबा की जय, गणपति की
गणपती बाप्पा
मोरया।
मोरया मंगलमूर्ती.
मोरया.